मित्रांनो, मी अविनाश तिरमले आणि तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढ्याही कुटुंबातील व्यक्तींची नावं आहेत यांना आता केवायसी करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुम्हाला येथे रेशन मिळणार नाही. तर हे केवायसी रेशन कार्ड दुकानदारांनी कशा पद्धतीने करायची, live A to Z process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येथे आधार कार्ड धारकांना केवायसी कुठं करायची आहे, तर ही केवायसी तुम्हाला तुमच्या गावातील किंवा शहरातील संबंधित रेशन दुकानावर जाऊन सर्व कुटुंबांना सोबत घेऊन जाऊन बायोमेट्रिकद्वारे ही केवायसी थंब देऊन करायची आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावातील रेशन दुकानदार हा स्वतः घरोघरी जाऊन सर्व कुटुंबाची केवायसी करून घेत आहे. परंतु तुमच्या गावातील रेशन दुकानदार कशा पद्धतीने करतो, ही केवायसी तुम्हाला रेशन दुकानावर बोलवून करू शकतो. तर ही केवायसी आता कशा पद्धतीने करायची याची live A to Z process पाहूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स यापुढेही तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी रेशन दुकानदाराने पॉज मशीन चालू करायचं आहे आणि बेनिफिशियरी डिटेल जिथे सबमिट करतो त्या पर्यायावरती यायचं आहे. येथे आता रेशन कार्ड नंबर किंवा आधार कार्ड नंबरचा वापर करू शकतो. तर येथे रेशन कार्डचा बारा अंकी नंबर टाकायचा आहे.
त्यानंतर बारा अंकी नंबर टाकून झाल्यावर ब्लूटिकवरती क्लिक करून गेट डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. येथे आता रेशन कार्डमध्ये असलेल्या सर्व सदस्यांची नावं येऊन जातील. ज्याची केवायसी करायची आहे त्याच्या नावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि स्टेटसमध्ये पाहू शकता not verified, म्हणजे याचा अर्थ त्या व्यक्तीची अजूनपर्यंत केवायसी झालेली नाही. तर ज्या व्यक्तीची केवायसी करायची आहे त्याच्या नावावर क्लिक करायचं आहे. खाली स्कॅन फिंगरप्रिंट याच्यावर क्लिक करायचं आहे. आता आधार ऑथेंटिकेशन याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता त्या सदस्याचा आधार कार्ड बारा अंकी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि नंबर टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या संबंधित व्यक्तीला बायोमेट्रिक स्कॅनरवरती थंब ठेवायला सांगायचं आहे. येथे थोडा वेट करायचा आहे आणि येथे पाहू शकता त्या व्यक्तीची सक्सेसफुली केवायसी येथे झालेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही रेशन कार्डमध्ये असलेल्या सर्व कुटुंबातील व्यक्तींची एक एक करून केवायसी करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, महत्त्वाचा असल्यामुळे पुढे शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.